वेब डिझायनिंग आणि वेब डेव्हलपमेंट मध्ये करिअर करायचं आहे. जर भविष्यामध्ये तुम्हाला जॉब हवे असेल तर तुमच्याकडे स्किल्स असणं आवश्यक आहे आणि त्या स्किल्स डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला पुणे किंवा बँगलोरला जायची गरज नाही, कारण आता आपल्या नांदेडमध्ये student skill set computer academy तुमच्यासाठी घेऊन आले आहोत वेब डिझायनिंग आणि वेब डेव्हलपमेंट. वेब डिझायनिंग मध्ये you I you x आणि त्याचबरोबर वेब डेव्हलपमेंट मध्ये front end, back end, database, full stack developer course तुम्हाला शिकायला भेटेल. स्टुडंट स्किल सेट कम्प्युटर अकॅडमीच्या वेब डिझायनिंग आणि वेब डेव्हलपमेंट कोर्स जॉईन करा आणि प्रॅक्टिकली शिका. एवढंच नाही तर वेब डिझायनिंग मध्ये Figma, chat G P T, A I image generator, त्याचबरोबर वेब डेव्हलपमेंटमध्ये H T M L, C S S, JavaScript, Bootstrap and MERN stack एवढं काही तुम्हाला स्टुडंट स्किल सेट कम्प्युटर अकॅडमीमध्ये शिकवले जाईल. एवढंच नाही तर तुमचा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला लाईव्ह प्रोजेक्ट दाखवले जातील, त्याचबरोबर सर्टिफिकेट दिले जाईल आणि फ्री करिअर गायडन्स पण दिले जाईल आणि तुम्हाला पार्ट टाइम किंवा फुल टाइम जॉबसाठी तयारी पण करून घेण्यात येईल. तर नांदेडकर, कसली वाट बघत आहे? आजच जॉईन करा student skill set computer academy आणि द्या तुमच्या करिअरला उंच भरारी. Set your I T skills with Student Skill Set अकॅडमीमध्ये लवकरच ऍडमिशन सुरू होणार आहे. जर तुम्हाला ऍड्रेस सांगायला गेलं तर हे आहे बघा, श्रीनगर मधील केक हाऊसच्या पुढील रेमंड शॉपच्या पहिल्या मजल्यावर आणि स्वप्नपूर्ती अभ्यासिकाच्या खालीच आहे बघा.